नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. पालकमंत्र्यांच्या हस्ते सन्मानानं गावात ढोल ताशांच्या गजरात स्वागत. संत गाडगेबाबा स्वच्छता स्पर्धेत केसलवाडा पवार ग्रामपंचायत भंडारा जिल्ह्यात प्रथम. संत गाडगेबाबा स्वच्छता मिशन अभियानाअंतर्गत ग्राम स्वच्छता स्पर्धेत भंडारा जिल्ह्याच्या लाखनी तालुक्यातील केसलवाडा पवार या ग्रामपंचायतीने जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकाविला असून प्रजासत्ताक दिनी भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय सावकारे यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला आहे. केसलवाडा पवार ग्रामपंचायतीने संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता स्पर्धेत भाग घेऊन शंभर टक्के लोकसहभागातून तीन हजार वृक्ष लागवड केले. रस्ते, वनराई बंधारे विविध उपक्रम राबविले. येथील सरपंच सौ रोमिलाताई रामेश्वर बिसेन, उपसरपंच अनिल नंदेश्वर, सचिव कुमारी मोनालीताई लांडगे तसेच ग्रामपंचायतींचे सदस्य यांनी पुढाकार घेऊन ग्रामस्थांच्या सहकार्याने कार्य केले. नुकतेच देशाच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनी भंडारा येथील पोलीस कवायत मैदानावर झालेल्या शासकीय कार्यक्रमात जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय सावकारे यांच्या हस्ते जिल्हाधिकारी डॉक्टर कोलते, पोलीस अधीक्षक नुरुल हसन, जिल्हा परिषद अध्यक्ष गंगाधर जिपकाटे, मुख्य कार्यपालन अधिकारी समीर कुर्तकोटी तसेच जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सरपंच सौ रोमिलाताई रामेश्वर बिसेन, उपसरपंच अनिल नंदेश्वर, सचिव मोनालीताई लांडगे, ग्रामपंचायत सदस्य अनिल खेडेकर, वंदना नंदेश्वर, अज- अंजिराताई नान्हे, छबुताई रहांगडाले, कविता वलके, रामेश्वर बिसेन, काँग्रेस सेवादलचे जिल्हाध्यक्ष रणवीर उर्फ कैलास भगत यांचा सत्कार करून मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. गावात सरपंच व पदाधिकारी पोहोचताच गावातील मुख्य प्रवेशद्वारावर समस्त गावकऱ्यांनी भव्य स्वागत केले. शालेय विद्यार्थ्यांनी ढोलताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली आणि गावात सर्वत्र आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी आयोजित ग्रामसभेनंतर ग्रामस्थांनी गावभोजनाचा आनंद घेतला. पालकमंत्र्यांच्या हस्ते सन्मानानं गावकऱ्यांच्या हस्ते भरगच्च स्वागताने ग्रामस्थांनी आनंदोत्सव साजरा केला आहे.